हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, अंगाला खाज सुटते आणि हे टाळण्यासाठी आज आपण आयुर्वेदिक घरगुती साबण तयार करणार आहोत. आणि हा साबण आपल्या त्वचेला ओलावा देतो आणि हा वापरायचा कसा हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी, AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरू करूयात. त्याआधी हे क्विज खास तुमच्यासाठी आहे. हिवाळ्यात कोणता साबण वापरावा? कडुनिंब साबण का कोरफडीचा साबण? बरोबर आहे, हिवाळ्यामध्ये कोरफडीचं साबण वापरायला पाहिजे आणि आज आपण कोरफडीचं साबण बनवणार आहोत. यासाठी पहिल्यांदा साबणाचा बेस घ्यायचा आहे ज्यामध्ये ग्लिसरीन आहे. ग्लिसरीन असलेलंच का घ्यायचं, तर ग्लिसरीन नॅचरल ह्युमेक्टंट आहे, त्यामुळं त्वचेचा ओलावा टिकून राहतो. दुसरं म्हणजे ग्लिसरीन असल्यामुळं याची ॲलर्जी होत नाही आणि लहान मुलं, वृद्ध किंवा तुमची जर सेन्सिटिव्ह त्वचा असेल तर त्यांना पण हे चालतं, कारण यामध्ये कुठलंही केमिकल नाही आहे. आणि तिसरं, याच्यामध्ये आयुर्वेदिक द्रव्ये या ग्लिसरीन बेसमध्ये सहज मिसळतात आणि त्यांचे औषधी गुणधर्म पण टिकून राहतात. आणि चौथं महत्त्वाचं, हे करायला एकदम सोपी पद्धत आहे. फक्त हे वितळायचं, त्याच्यामध्ये औषधी द्रव्य मिसळायचे आणि साच्यामध्ये ओतायचं. ग्लिसरीन असलेला सोप बेस ऑनलाईन सगळीकडे मिळतो, स्वस्त आहे आणि तो मऊ असतो, सहज खिसणीने खिसता येतो. मी पण तो खिसून घेतला आहे आणि त्याला डायरेक्ट हीट द्यायची नाही आहे, तर इनडायरेक्ट हीट द्यायची. त्यासाठी एकात एक बसणारे दोन भांडे घ्या. खालच्या भांड्यामध्ये पाणी उकळायचे आणि वरच्या भांड्यामध्ये आपल्याला खिसलेलं सोप बेस टाकायचे आणि वरचं भांडं त्या उकळलेल्या पाण्यामध्ये ठेवायचे. इनडायरेक्ट हीट का द्यायची, तर साबण जळू नये आणि त्यात जे आपण औषधी टाकतो त्यांचा वास, रंग बदलू नये म्हणून आणि त्या औषधी गुणधर्म त्यांचे टिकून राहावेत म्हणून द्यायचे. डायरेक्ट हीट जर दिली तर आयुर्वेदिक वनस्पतींचे ॲक्टिव्ह गुणधर्म थेट उष्णतेने नष्ट होऊ शकतात किंवा कमी होऊ शकतात. आणि इनडायरेक्ट हीट द्यायचं आणखीन एक कारण काय, तर त्यामुळे साबण स्मूथ बनतं, युनिफॉर्म होतं आणि त्यामध्ये बबल्स येत नाही. हे बघा, आता हे सगळं पातळ होते आणि सगळं एकसारखं पातळ व्हायला दहा मिनिट तरी लागतात आणि गॅस जर तुम्ही मोठा केला तर त्यापेक्षाही लवकर पातळ होतं आहे ते. आता आपल्याला कोरफड घ्यायची आहे. कोरफडीचं पान मी कट करून घेतलं आहे आणि तो पिवळा द्रव दिसतो ना, तर तो ॲलोलॅटेक्स आहे आणि तो त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतो, म्हणून त्याला काढण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये उभं एक पान पाच मिनटं तरी ठेवायचे, तो पिवळा द्रव निघून जातो. आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने कोरफडीला धुवून घ्यायचे.
आणि चमच्यानी अशा पद्धतीनं गर काढून घ्यायचा आहे. हा कोरफडीचा जेल हवाबंद काचेच्या बाटलीमध्ये फ्रीजमध्ये ठेवला तर तीन चार दिवस ताजा राहतो. यामध्ये चिमूटभर हळद आणि मध टाकायचं, चांगलं मिक्स करून चेहऱ्यावर लावायचं आणि पंधरा वीस मिनिटांनी जर धुवून घेतलात तर चेहऱ्याचा रंग उजळतो, चेहऱ्यावरील काळे डाग मुरूम असतील तर ते पण कमी होतात. मिक्सरमधून काढताना आपण त्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे. विकतची हळद असेल तर चिमूटभरच वापरा, कारण त्यामध्ये कृत्रिम रंग मिसळलेला असू शकतो, त्यामुळं डाग पडू शकतात. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्या. सगळं एकसारखं झालं की आपल्याला ते साच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे साचे ऑनलाईन मिळतात आणि साचे जर नसतील तुमच्याकडे तर साधे प्लास्टिकचे ग्लास असतात, त्यामध्ये ओतलं तरी पण साबण चांगलं तयार होतं. दोन तीन तासामध्ये हे साबण सेटल होतं. तर मित्रांनो, तुम्ही हीच पद्धत वापरून मसूर डाळ, बेसन किंवा कडुनिंब असे विविध केमिकल फ्री नैसर्गिक साबण घरच्या घरी बनवू शकता. आणि याबाबत जर तुमची काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता हे साबण वापरायचं कसं, तर तुमची त्वचा खूप कोरडी असेल किंवा त्वचेला खाज सुटली असेल तर आंघोळीसाठी तुम्ही कोमट पाणी घ्या आणि हे साबण आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावा आणि आंघोळीच्या आधी तीळ तेलाने पूर्ण शरीराला मसाज करा. तीळ तेल रोज लावायचे अंगाला, त्यामुळे त्वचा मऊ होते आणि कोरडेपणा कमी होऊन तुमचं अंग जे खाजते ना ते कमी होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक जरूर द्या आणि मित्रांना आणि कुटुंबियांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.